कवितेचं नाव अंदाज येत नाही. विवेकाचा फिरलाय माथा, बुद्धिवंतांना भक्त झाल्याचा भास होतोय, बुद्धिवंतांना भक्त झाल्याचा भास होतोय. आश्रयाला जावं तर अहिंसेच्या अंगाला रक्ताचा वास येतोय, अहिंसेच्या अंगाला रक्ताचा वास येतोय. कोणत्या रंगाला शरण जावं, कोणत्या मंदिराचा खांब व्हावं, कोणत्या रंगाला शरण जावं, कोणत्या मंदिराचा खांब व्हावं. सनातन गोळ्यांचा आवाज होत नाही, सनातन गोळ्यांचा आवाज होत नाही. नथुराम जिवंत आहे की गांधी, अंदाज येत नाही, अंदाज येत नाही. बुडखं जाळली जंगल फुटतंय आतून, भडकवणारे दिवस मेले, दंगल मेली नाही अजून. गोधऱ्यामधून त्रिपुरा मार्गे ती अमरावतीत आली. ज्या दिवशी पांगलेल्या झाडांची मुळं एक झाली, त्याच दिवशी कोरेगाव भीमात माणसांमधून जनावरं बाहेर आली, माणसांमधून जनावरं बाहेर आली. अंतःकरणात झालेल्या कत्तलींचा आवाज होत नाही, अंतःकरणात झालेल्या कत्तलींचा आवाज होत नाही. आणि घडवून आणलेल्या दंगलींचा अंदाज येत नाही, अंदाज येत नाही. महागाईच्या दंगलीत ना जाळपोळ ना दगडफेक, ना जाळपोळ ना दगडफेक. तेला तांदळाच्या किमती पाहून माणसं आपोआप बेशुद्ध पडतात. अरे डिजिटल हाणामारीत रक्त सांडत नाही, पण आतल्या आत फवारे उडतात, आतल्या आत फवारे उडतात. आपण फक्त या महासत्तेचं कोलीत हातात धरायचं आणि नुसतं सायरा वायरा पळायचं, आणि स्वप्नांचं सिलेंडर संपलं की पुन्हा चुली पुढे जळायचं, पुन्हा चुली पुढे जळायचं. इंधनाचं नाक दाबलं की गरिबीचं तोंड उघडतंय, इंधनाचं नाक दाबलं की गरिबीचं तोंड उघडतंय. अठरा विश्व दारिद्र्य अजूनही भाकरी पुढेच बागडतंय. आश्वासनांच्या थाळ्या वाजवताना आवाज होत नाही, आश्वासनांच्या थाळ्या वाजवताना आवाज होत नाही. आणि उजेडाला अंधार लिपताना अंदाज येत नाही, अंदाज येत नाही. आधी लावायची काडी, मग मारायची उडी, आतून कडी बाहेरून कुरघोडी, आतून कडी बाहेरून कुरघोडी. आणि यातलं काहीच जमलं नाही तर सगळ्या शेवटी ईडी, सगळ्या शेवटी ईडी. अरे गुवाहाटीच्या राजकीय दंगलीत आपल्या नखावरची शाई मेली, गुवाहाटीच्या राजकीय दंगलीत आपल्या नखावरची शाई मेली. आणि रंग बदलणारी माणसं बघा ना तिकडे किती पांढरी शुभ्र झाली. शिकारीचे पाडावेत तसे शाही लोकांनीच लोकशाहीचे पाडले आहेत वाटे, शाही लोकांनीच लोकशाहीचे पाडले आहेत वाटे. एका तराजूला बघा ना, हे तीन तीन काटे, हे तीन तीन काटे. पहाटे पहाटे शपथ घेतली तरी आवाज होत नाही.
तरी आवाज होत नाही आणि टिळा लावून गळा दाबला तरी अंदाज येत नाही, अंदाज येत नाही. आपल्या स्वप्नांचा वाफा तोडून हे इकडून तिकडं पळत आहेत गेंडे, हे इकडून तिकडं पळत आहेत गेंडे. शय्येवरची चादर बदलावी तसे बदलत आहेत यांचे झेंडे. अरे नांदी इकडच्या फडात आणि तिकडं जाऊन गणगवळण, इकडं बतावणी आणि तिकडं रंगबाजीची उधळण. तुमच्या तंबूंचे फक्त रंग बदलले आहेत, तुमच्या तंबूंचे फक्त रंग बदलले आहेत, वग तेच आहेत. अरे ठगायची स्टाईल बदलली, ठग तेच आहेत, ठग तेच आहेत. जीवानिशी हाका मारल्या तरी आता आवाज होत नाही, जीवानिशी हाका मारल्या तरी आता आवाज होत नाही आणि घरातल्या घरबेद्यांचा अंदाज येत नाही, अंदाज येत नाही. म्हणून कवींना शेवटी उद्विग्न होऊन म्हणावं लागतं की अरे सुळावर चढवा आमची शेती, सुळावर चढवा आमची शेती, दुष्काळाला शेंडी लावा, अन्नदात्यांच्या आत्महत्या बातम्यांपुरत्या तोंडी लावा, मुक्या मोर्चांना मुळातून उपसा, आरक्षणांच्या पाठीत आकड्यांचे खंजीर खुपसा, कायद्याचं मडं उकरा, गाळून टाका हमी भाव, संविधानावर उगवलेलं पुसून टाका हिरवं नाव, कारण पाताळात जाताना बळीचा आवाज होत नाही, पाताळात जाताना बळीचा आवाज होत नाही आणि वामनाच्या पायांचा अंदाज येत नाही. नथुराम जिवंत आहे की गांधी, अंदाज येत नाही.